नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या गावाच्या लेंडी नदीवर आहे आणि या ठिकाणी कालच सांगितलं होतं की आमच्या लेंडी नदीला पूर येणार आहे, म्हणून हा अंदाज सगळ्यांना लक्षात यायचा. पण राज्यात आज आहे 2 तारीख, तर 2 सप्टेंबरपासून राज्यात आणखी उद्याच्या दिवस 3 तारखेपर्यंत राज्यात आणखी असाच पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या सर्व शेतकऱ्याला प्रथम एक विनंती, त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो तुम्ही काय करा, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून पाणी गेलं, पिकातून पाणी गेलं, शेतकऱ्याच्या घरात घुसलं, त्याच्यानंतर काही जणांच्या पिकं वाहून गेले, तर तुम्ही काय करा, आज तुम्ही विमा कंपनीचा क्लेम करून घ्या आणि क्लेम केल्याच्या नंतर मग काय होईल, तुम्हाला विमा परत भेटू शकतो. जर क्लेम करायचा असेल तर अतिवृष्टी व्हायला पाहिजे आणि अतिवृष्टीपेक्षा जवळपास एक्सेस पाऊस म्हणजे 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, म्हणून तुमचा विमा पात्र होऊ शकतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आजच्या आज काय करा, आज आणि उद्याच्या दिवसात तुम्ही विम्याची क्लेम करून घ्या. आणि त्याच्यानंतर परत एक सांगतो, पण विमा क्लेम करत असताना काय झालं, काही काही गावामध्ये विजेच्या लाईटच्या तारा तुटल्यामुळं लाईट नाही, मग त्याच्यामुळं काय झालं, मोबाईल बंद आहेत. तर माझी एक शासनाला एक विनंती राहील की आणखीन 1-2 दिवस थोडी डेट वेळ द्यावं आणि सगळ्यांचे क्लेम करून घ्यावं आणि झालेल्या शेतकऱ्याचं मात्र आतोनात नुकसान भरून द्यावे. आणि परत एक सांगू इच्छितो की मी माझ्या वैयक्तिक माझ्या शेतामध्ये देखील हे पाणी गेल्याच्या नंतर माझ्या जवळपास 5 एकरच्या सोयाबीनचं नुकसान झालंय. माझ्यात नाही तर महाराष्ट्रातल्या असंख्य जवळपास लाखो शेतकऱ्याचं नुकसान झालंय. माझी एक विनंती आहे की आम्हाला नुकसानीचा, आमच्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी परत एक अंदाज, आज आहे 2 सप्टेंबर, आज 2 आणि उद्याच्याला 3, आणखीन उद्याच्या दिवसमध्ये राज्यातल्या पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रातला जोर म्हणजे महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल, पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार, म्हणजे जवळपास 2, 3, 4च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ओढे नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे, काळजी घ्यावी, कारण की राज्यामध्ये या पावसानं, मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलंय, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पूर्व विदर्भ, आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोर उसळ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर मात्र आज 2 तारखेपर्यंत असाच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे, म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांना एक विनंती, नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे, ज्यांची घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा. आणि पाऊस चालू झाल्याच्या नंतर तुम्ही सगळं लक्ष ठेवा, कारण की काय होईल, रात्रातच अचानक पाऊस पडायलाय आणि घराला पाण्याचा वेढा पडायलाय, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं.
तसेच लातूर भागातील शेतकऱ्याचं नेमकं सोयाबीन काढायला आलेलं आहे, तर लातूर भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 4 तारखेनंतर तुमच्या भागात पाऊस ओसरणार आहे आणि तुमच्या इकडं ऊन पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, 4 तारखेच्या नंतर तुम्ही आलेले सोयाबीन काढा आणि लगेच वाळल्याच्या नंतर ते लगेच झाकून ठेवावे. तसेच हॅलो, आपण सांगितलं होतं की राज्यातल्या आमच्या भागातलं दुधना धरण म्हणजे जालना जिल्ह्याकडे पाऊस होणार आहे, दुधनाला पाणी येणार आहे, दुधना धरणाला. तर.